अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स. क्रमांक 1, डोसा कुरकुरीत बनवण्यासाठी बॅटरमध्ये 1 चमचा साखर आणि 2 चमचा बेसन घालावे. डोसा कुरकुरीत बनतो. क्रमांक 2, पास्ता आणि नूडल्स बनवताना जर उकळत्या पाण्यात तेल टाकलं तर ते एकमेकांना चिटकत नाहीत. क्रमांक 3, कारल्याच्या भाजीमधील कडूपणा जाण्यासाठी त्यात मीठ चोळून अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा. कडूपणा कमी होतो. क्रमांक 4, साबुदाणा भिजत घालताना त्यामध्ये 1 चमचा दही घाला, म्हणजे साबुदाणा मोकळा सुटसुटीत होतो. क्रमांक 5, मसाला खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे टाकावे. क्रमांक 6, डोसा, इडली, अप्पे करताना त्यामध्ये अर्धी वाटी सोयाबीन वाटून घालावे. यामुळे त्यातील जीवनसत्व वाढते. क्रमांक 7, इडलीचे पीठ भिजवताना सोडा किंवा बेकिंग पावडर न टाकता कांद्याचे तुकडे पिठात बुडवून ठेवावे. इडलीचे पीठ छान आंबते. क्रमांक 8, तळणीचे तेल लवकर जळू नये यासाठी तेलात चिमूटभर मीठ टाकावे. क्रमांक 9, राजम्याची भाजी बनवायची असेल तर राजमा आधी कोरड्या कपड्याने पुसून भाजून मग पाण्यात 7 ते 8 तास भिजवावा आणि नंतर भाजी बनवावी. यामुळे भाजी खूपच चविष्ट बनते. क्रमांक 10, चपातीचे पीठ मळताना पीठ पाण्याऐवजी दुधात पीठ मळलं तर चपात्या मऊ आणि चवीला पण खूप छान लागतात. क्रमांक 11, जर तुम्ही पनीरची भाजी बनवणार असाल तर भाजी बनवून झाल्यावर 1 चमचा तूप वरून घाला. भाजी चवीला खूपच छान लागते. क्रमांक 12, बदाम भिजवून खाल्ले तर त्याचे सगळे पौष्टिक गुणधर्म आपल्याला मिळतात आणि पचन पण चांगले होते.
क्रमांक 13. डोसा बनवताना फक्त उडदाची डाळ न वापरता वेगवेगळ्या डाळीचा वापर केला तर यामुळे सगळे विटामिन शरीराला मिळतात. क्रमांक 14. दही कढी बनवताना त्यात बेसन घालून फेटावे आणि दही कढी मंद आचेवर ढवळून शिजवावी. कढी फुटणार नाही. क्रमांक 15. रेस्टॉरंट स्टाईल पावभाजी घरीच बनवायची असेल तर थोडी कसुरी मेथी आणि काश्मीरी मिरचीची पेस्टचा वापर भाजीमध्ये करावा. भाजीला रंग आणि टेस्ट खूप छान येते. क्रमांक 16. मिठाई बनवताना जर तुमच्याकडे मावा नसेल तर मिल्क पावडरचा वापर करा. अगदी हलवाई स्टाईल मिठाई बनवून तयार होईल. क्रमांक 17. रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्हीवाली भाजी घरी बनवायची असेल तर काजूची पेस्ट आणि दहीचा वापर भाजीमध्ये करावा. जर काजू नसेल तर कलिंगडाच्या बियांचा वापर केला तरी ग्रेव्ही चविष्ट बनते. क्रमांक 18. ढोकळा बनवताना बॅटरमध्ये 1 चमचा तेल घालावे. ढोकळा स्पॉन्जी आणि मऊ बनतो. क्रमांक 19. कडधान्य कुकरमध्ये शिजवताना मीठ घातल्यास लवकर शिजते आणि मीठ आतपर्यंत गेल्यामुळे भाजी खूपच चविष्ट लागते. क्रमांक 20. टॅमॅटोची चटणी करताना त्यामध्ये गूळ आणि शेंगदाणे घातले तर चटणी खूपच चविष्ट बनते. क्रमांक 21. पावसाळ्यात शेंगदाणे फ्रीजमध्ये ठेवावे, त्यामुळे शेंगदाणे खराब होऊन बुरशी येत नाही. क्रमांक 22. तुरीची डाळ बनवताना त्यात कोकम, आमसूल घातले तर पित्त होत नाही. क्रमांक 23. पोहे बनवताना ते मोकळे सुटसुटीत होण्यासाठी त्यात कांदा जास्त घालावा. क्रमांक 24. कोणतेही कडधान्य शिजवताना त्यात 1 चमचा मेथीदाणे घालावे, यामुळे कडधान्य पचायला हलके जाते. क्रमांक 25. भाजी बनवताना गरम पाण्याचा वापर करावा, यामुळे भाजी लवकर शिजते आणि भाजीला तरी खूप छान येते.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर करा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.